नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे काही प्रश्न बघणार आहोत, जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षा असतील, सरळ सेवा असेल, पोलीस भरती, तलाठी भरती, शिक्षक भरती, T E T, C T E T यासाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि या व्हिडिओचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये निश्चित फायदा होईल मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त विहिरी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विहिरी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विहिरी आहेत. प्रश्न दोन, अस्तंभा हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अस्तंभा हे शहर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न तीन, नर्मदा व तापी यांच्या दरम्यान कोणती पर्वतरांग आहे? तर नर्मदा व तापी यांच्यामध्ये कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा पर्वतरांग आहे. प्रश्न चौथा, झास्कर, लडाख व काराकोरम पर्वतरांगाचे स्थान कोणत्या हिमालयात आहे? तर झास्कर, लडाख व काराकोरम या पर्वतरांगाचे स्थान काश्मीर हिमालयामध्ये आहे. प्रश्न पाचवा, भारतात को भारतातील सर्वात प्राचीन गडीचा पर्वत कोणता? तर कोणता आहे? अरवली हा पर्वत प्राचीन सर्वात प्राचीन गडीचा पर्वत आहे. प्रश्न सहावा, निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर कोणते मित्रांनो? दोडाबेट्टा हे निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न सातवा, अरवली पर्वतामधील सर्वात उंच शिखर कोणते? तर अरवली पर्वतामधील सर्वात उंच शिखर कोणते? गुरु शिखर. निलगिरी पर्वतातील दोडाबेट्टा आणि अरवली पर्वतामधील गुरु शिखर. प्रश्न आठ, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात एकूण किती? छत्तीस जिल्हे आहेत. महाराष्ट्रात सामाजिक वनीकरण कधी सुरू झाले? तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक वनीकरण कधी सुरू झाले? एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये महाराष्ट्रात सामाजिक वनीकरण सुरू झाले. प्रश्न दहा, महाराष्ट्राचा कोणता जिल्हा गुजरात व मध्य प्रदेश या राज्याच्या सीमेवर आहे? तर महाराष्ट्राचा कोणता जिल्हा आहे गुजरात व मध्य प्रदेश यांच्या सीमेवर? तर धुळे हा जिल्हा, या धुळे जिल्ह्याला दोन राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. आता प्रश्न अकरावा, देवलाने, चांदवड, चांभारलेणी चांभारलेणी आणि अंकाई ह्या लेण्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर हे लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये? नाशिक. लक्षात ठेवा, चांदवड, देवलाने, चांभारलेणी आणि अंकाई ह्या लेण्या नाशिक या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न बारा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ज्याला आपण एन डी ए म्हणतो, नॅशनल डिफेन्स अकॅडमी, तर हे कोणत्या जिल्ह्यामध्ये? पुणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न तेरा, गणेशपुरी येथील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गर गणेशपुरी येथील गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यामध्ये? ठाणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न चौदा, नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते?
तोरणमाळ हे नंदुरबार जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. प्रश्न पंधरावा, मध्यवर्ती मृदा व जलसंधारण संशोधन व प्रशिक्षण संस्था कोठे आहे? तर डेहराडून, ज्याला आपण म्हणतो, इथं द झालंय, तर डेहराडून या ठिकाणी काय आहे ही संस्था आहे. प्रश्न सोळावा, राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था कोठे आहे? तर राष्ट्रीय दुग्ध संशोधन संस्था ही बँगलोर या ठिकाणी कर्नाटकमध्ये. प्रश्न सतरा, महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था ज्याला आपण मेरी म्हणतो, तर ही कोठे? तर ही महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्था कोठे? नाशिक या ठिकाणी. प्रश्न अठरावा, संत नामदेवाचे गाव नरसी हे धार्मिक पर्यटन स्थळ कोठे? तर महाराष्ट्रामध्ये कोठे? हिंगोली या जिल्ह्यामध्ये संत नामदेवाचे गाव नरसी. प्रश्न एकोणीस, वज्रेश्वरी कशासाठी प्रसिद्ध आहे? तर वज्रेश्वरी हे कशासाठी प्रसिद्ध आहे? गरम पाण्याचे झरे तिथले प्रसिद्ध आहे वज्रेश्वरी. प्रश्न वीस, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात अजिंठा वेरूळ लेण्या आहेत? तर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये अजिंठा वेरूळ लेण्या आहे? पूर्वीचं औरंगाबाद आणि आताचं छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या आहेत. प्रश्न एकवीस, महाराष्ट्रात कोठे ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले आहे? तर महाराष्ट्रामध्ये पडेगाव या ठिकाणी काय केले? ऊस संशोधन केंद्र सुरू करण्यात आले. प्रश्न बावीस, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे? महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे? तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी काय आहे? हे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. प्रश्न तेवीस, महाराष्ट्र राज्यात पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ संस्थेचे मुख्य कार्यालय कोठे? तर पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ याची संस्थेचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी? पुणे या ठिकाणी. प्रश्न चोवीस, जैन धर्मियांचे काचेचे मंदिर कोठे? तर आर्वी हे ठिकाणी महत्त्वाचं, या ठिकाणी जैन धर्मियांचे काचेचे मंदिर आहे. प्रश्न पंचवीस, नाशिक जिल्ह्यातील तर वाणी झाले तर इथं काय आहे? वणी येथे स्थापन झालेले कोणते मंदिर प्रसिद्ध आहे? तर येथे कोणते? सप्तशृंगी येथे वणी येथे हे मंदिर सप्तशृंगी मातेचे मंदिर काय या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तर अशा पद्धतीने आजचे पंचवीस प्रश्न होते. हे होते आजचे आपले महत्त्वाचे प्रश्न. तर किती प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत होते मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, कारण की मागील प्रश्नपत्रिकेमधील आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. तर चला मग भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.